तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
विश्ववंदनीय डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त nashik रोड परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीनं प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यावर्षी प्रबोधनात्मक कार्यक्रमावरती जास्त जोर देण्याचा प्रयत्न यंदाच्या उत्सव समितीच्या वतीनं करण्यात आल्याचं चित्र आहे. यावर्षी nashik रोड रेल्वे स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये भव्य असा ऐतिहासिक देखावा उभारण्यात येणार आहे आणि या देखावा उभारणीच्या कामाचा शुभारंभ आज विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. त्याची ही काही दृश्य आहेत. यावेळी जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष रोहित निर्भवने, nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, समितीचे कार्याध्यक्ष मनोहर जाधव, योगेश पगारे, उपाध्यक्ष सुचिता गांगुर्डे, सरचिटणीस उद्धव खैरे, समितीचे संयोजक संजय भालेराव, सनी वाघ, पवन पवार, भारत निकम, हरीश भडांगे, अमोल पगारे, शेखर भालेराव, रामबाबा पठारे, समीर शेख, दिनेश दासवानी, विलासराज गायकवाड, संतोष कांबळे, राजाभाऊ वानखेडे, किशोर खडताले, बाळासाहेब सोनवणे, आकाश भालेराव, संतोष साळवे, प्राध्यापक शरद मोरे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांचे अनुयायी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष रोहित निर्भवने आणि भीमसैनिक भारत निकम यांनी माध्यमांना यंदाच्या विविध कार्यक्रमांची सविस्तर माहिती दिली आहे.
विश्ववंदनीय विश्वभूषण बहुजन नायक महानायक भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या निमित्तानं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती nashik रोड शहराच्या वतीनं आज या ठिकाणी ऐतिहासिक जयंतीच्या ऐतिहासिक देखाव्याचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. सालाबादाप्रमाणे याही वर्षी महामानवाची जयंती अतिशय आनंदात, उत्साहात आणि प्रबोधनात्मक पद्धतीने साजरी करण्याचा मानस आहे आणि त्याचंच औचित्य साधून आज हा देखावा जवळपास 32 बाय 32 फुटाचा हा देखावा या ठिकाणी साकारण्यात येणार आहे. त्याचबरोबर जमिनीपासून 40 फूट या देखाव्याची उंची असणार आहे. 40 फुटावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुरुस्थानी मानलेले तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती या ठिकाणी असेल. आणि या देखाव्याचं वैशिष्ट्य असे की या देखाव्यामध्ये 9 बाय 5 फुटाचे दोन शिल्प असणार आहे. त्यामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 20 मार्च 1927 साली महाड येथे चवदार तळ्याचा पाण्याचा जो सत्याग्रह केला त्या सत्याग्रहाची नोंद या शिल्पामध्ये असणार आहे. आणि दुसरं जे शिल्प आहे ते 25 डिसेंबर 1927 साली महाड या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर त्या रायगडाच्या पायथ्याशी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं, त्या मनुस्मृतीचा दहनाचा जो प्रसंग आहे, हे दोन्ही प्रसंग या दिवशी या देखाव्यामध्ये असणार आहे. आणि ज्या देखाव्याचा भूमिपूजन सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला, तो देखावा 11 एप्रिल म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांना गुरुस्थानी मानलं ते राष्ट्रपिता, या देशाचे पहिले शिक्षक तथा मुख्याध्यापक क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती दिनी 11 एप्रिल या ठिकाणी या देखाव्याचा लोकार्पण सोहळा होणार आहे आणि तो सर्वांसाठी, सर्व भाविकांसाठी, भीमसैनिकांसाठी दर्शनासाठी या ठिकाणी खुला असेल. आणि दुसरी महत्त्वाची बाब की या वर्षी सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून 11 एप्रिल महात्मा फुलेंच्या जयंती दिनी 18 तास अभ्यास अभियान हा उपक्रम आम्ही या ठिकाणी सुरू करणार आहोत. Nashik रोड शहरातील सर्व बौद्धविहार, ग्रंथालय आणि वाचनालय या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांसाठी सर्व व्यवस्था आम्ही समितीच्या माध्यमातून केलेली आहे. ही जयंती 13 एप्रिलपासून आता 18 एप्रिल पर्यंत सांस्कृतिक आणि प्रबोधनात्मक कार्यक्रमाच्या माध्यमातून साजरी होईल. की आदर्श आचारसंहिता या ठिकाणी लागू झालेली आहे. आदर्श आचारसंहितेचं पालन करून आता यावेळेस नाचूनही आणि वाचूनही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती तितक्याच तोलामोलानेच आपण या ठिकाणी साजरी करूया. बरोबर, या ठिकाणी जे आज आमच्यात नाहीये, दिवंगत पॅन्थर सुनील भाऊ वाघ असेल, दिवंगत पॅन्थर मास्टर दिलीपजी दासवानी असेल आणि नुकतंच ज्यांचं निधन झालं ते दिवंगत पॅन्थर सुनील भाऊ लक्ष्मण कांबळे यांनाही मी नमन करतो. त्यांनाही समितीच्या माध्यमातून आणि उपस्थितांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. एक आनंदाची बाब अशी आहे की ऐतिहासिक जयंती साजरी करत असताना या जयंतीच्या माध्यमातून आम्ही वर्गणी पद्धत बंद केलेली आहे. या पद्धतीने रोहित निर्भवने यांनी 5 लाख रुपये समितीला दिलेले आहेत. 2 लाख रुपये कार्याध्यक्ष आमचे मनोहरजी जाधव यांनी धम्मदान दिलेलं आहे. 2 लाख रुपये आमच्या महिला ज्या उपाध्यक्ष आहेत सुचित्राताई, ज्या रेल्वेमध्ये चांगल्या नोकरीवर आहेत, त्या सुचित्राताई गांगुलींच्या माध्यमातून 2 लाख रुपये आलेले आहेत. आणि योगेशजी पगारे जे दुसरे कार्याध्यक्ष आहेत त्यांनी जवळपास 1 लाख रुपये दिलेले आहे. म्हणजे समितीला यावर्षी 10 लाख रुपयाचं धम्मदान महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईला मिळालं आहे. आणि ही जयंती आपण तितक्या तोलामोलाची साजरी करू असा आशावाद व्यक्त करून थांबतो. जय भीम, जय Maharashtra.
यावर्षी समितीने जो मला अध्यक्षपदाचा मान दिला, जो युवा पिढीला समोर येऊन काम करण्याचा जो मान दिला, त्याचा मी त्या समितीचे आभार मानतो व समितीला एवढं सांगू इच्छितो की जो तुम्ही माझ्यावर विश्वास टाकला आहे तो विश्वास पुरेपूर पूर्ण करेल. जयंती तितक्याच थाटामाटात व मस्तीत पण शिस्तीत आम्ही ती पार पाडू व जो यावर्षीपासून आम्ही एक उपक्रम चालू केलेला आहे 18 तास अभ्यास उपक्रमाचा, जसं उपाध्यक्ष यांच्या साथीने, तो येत्या 11 एप्रिल रोजी आपले बुद्धविहार इथे होणार आहे. तर मी तमाम भीमसैनिकांना व युवा पिढीला एक सूचित करतो की तुम्ही समोर या, समोर येऊन बाबासाहेबांची जयंती खूप मोठा साजरी करू व आपण व प्रबोधात्मक पद्धतीने तिला एक स्वरूप देऊ, हे सांगतो. जय भीम.
दरम्यान यंदाचा Nashik रोड परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव सोहळा अधिकच भव्य, दिव्य आणि देखणा होईल असं चित्र सध्या दिसून येत आहे. परिसरातील आणि शहरातील तमाम भीमसैनिकांनी या उत्सवामध्ये सहभागी होत नियमांचं पालन करून समितीला सहकार्य करावं आणि हा सोहळा यशस्वी करावा असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.